लगा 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 मित्रांनो, झोपलो तर राव, झोपेत उठलो, बदा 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 वाजायला लागलं. बघतो तर हो का हे पाऊस बघितलं का कसा पाऊस चालू आहे? लगा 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 काय खरं नाही, निबार पाऊस आहे राव. कसं आहे, बाद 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 पडते का नाही? आताच चालू झालं बघा. निबार टपकत चालू आहे राव. खाली तर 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 झाड तर दिसणार झालं बघा तिकडं खाली तिकडं. निबार पाऊस चालू आहे, एक नंबर जबरदस्त पाऊस आलाय. फक्त एक दोन तास ते काय पाहिजे मग बघा पाणी रिटर्न होतं या. ते जायला नाही पाहिजे बघा, लगेच जायला नाही पाहिजे. एक दोन तास पाऊस पडले ना आईला पाणीच पाणी होतंय, पण उघडा नाही पाहिजे. लगा लगा लय वाढलं राव. बघा वारण पाऊस आहे, वारं ठेवतोय का नाही पाऊस कोणा ठाव. बघा ही झाडं कशी लका लक हलते, बघा ते समोरचं झाड कसं हलते, आपला करून तर लय बेकार हलते. बा टपक टाकते राव. बरं झालं ही निवारा झाला नाही तर राव लय अवघड होत. पाऊस बघा महादेवाकडे पाऊस आहे. लगा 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 मोठं निवार लगा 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 काय खरं नाही. वारं लय बघा आता, वारं किती पाऊस टिकवतं ही लय महत्वाचं आहे. वारं लय आहे, अफाट वार आहे. वाऱ्यामुळे काय होतंय, पाऊस निघून जातोय पुढं. वारं मग बंद व्हायला पाहिजे आणि पाऊस एका जाग्याला राहायला पाहिजे. मग बघा निबार हे आहे. कमी आलं राव, काय करावं काही पाणी गोळा व्हायला गाठ आणि पाणी कमी व्हायला गाठ झालंय असं. पाऊस कमी झालं, पाणी राव वाहायला लागलं आणि पाऊस कमी झाला. खाल्लीकडं अजून चालू आहे बघा, तिकडं गाव सण दिसत नाही. उघडा नाही पाहिजे पाऊस, निवार झालं पाहिजे तर आहे बघा पाणी, नाही काय खरं नाही.
आंब्याच्या झाडासनी मकसनी भारी आहे. फक्त काय झालंय की पाऊस उघडा नाही पाहिलं होतं, उघडायला लागा डबल वाढा लागलं काय आता आता काय खरं नाही. ए पुन्हा नक्की अगं पाऊस कसा पडतोय बदा बद. हा पाऊस बघ कसा पडतोय. औ जाते का भिजते का पावसात?
होय.
आ ओ ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पावसाला मोठा. पाऊस कमिंग बदा बदा, पाऊस कमिंग बदा बदा. कमी झालं वायस येतंय, कमी झालं वायस येतंय. याय पाहिजे आहे ना ग? होय पण मग पाऊस याय पाहिजे का नाही अजून? हम्म? कमी होया नाही पाहिजे. एक दोन तास पाऊस अजून कसलो नाही बार्रा पड पडतो त्याच्या आईला. वाऱ्यानं घाणा केला हो, वार पाऊस घेऊन गेलं. अगं कटर भिजलं कुणा आता शेड मधलं आतलं
इकडचा पाऊस आहे भिजलं.
मोटर मोटर बी काय दाखल नाही लागा तुम्ही.
पाठी नाही.
काय आहे मोटर उघडीच आहे की अलीकडं.
ही.
हा कटरच्या मोटरवर तुम्ही जा काय फेडवतो काय तर लागा. डबल वाढा लागलं बघा पाऊस, डबल पाऊस वाढायला लागलं बघा. पण पहिल्यासारखं निबार रापाट नाही बघा. पहिलं रावलंय निबार रापाट होतं. होय पूनम, एक दोन तास जर पडलं तर लय पाणी पाणी होईल हा. पण पडाय पाहिजे हा, पडाय पाहिजे राव. दोन तास जरी पडलं तर लय झालं बरं, ते पडाय पाहिजे. झोपलो तर राव लय बदाबद वाजायला लागलं. मग तुम्हाला सांगतो उठलो तर काय सगळा पाऊसच चालू झाला. निवारा केला म्हणून नाही तर लय अवघड आहे. आता दीदी कशी यायची शाळाच न ग पावसात न आ आणावलाच जायला लागते लागा.
मगाशी घ्या म्हणलं होतं.
आ
मला घ्या म्हणलं होतं मग.
लयच अवघड झालंय.
कसं पडतंय बाद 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 पडतंय ना पाऊस. निबार जर कसा झाला डबल एकदा. फिर एक बार गांव में पाऊस शुरू हुआ, लेकिन वारा नहीं रुकता. कसला निवार दणकाय रे. मला बघा पाऊस आला का लय आनंद होतो बघा. पावसाशिवाय काय हो, शेतकरी राजा पावसाला सुखी होतो, पण पाऊसच पडना झाला आता. आता आज किती दिवसातनं पाणी दारातलं माझ्या वाह्या लागलंय बघा. कसं पाणी गोळा झालंय. एका दिवस मुर्दा कुठं गेलता? दोन दोनच तास पाऊस राहू दे असा, पाणी निवार वाहतंय बघा. फक्त टिकाय पाहिजे, टिक ना का काय खरं नाही. ठेव की मोबाईल, ठेव की, आ ठेव की मोबाईल. काय बघतेस? डोळं दुखतेत ना, डोळं दुखतेत ना, ठेव की मोबाईल, मोबाईल ठेव. काल गाडी टायर बदललेली बघा, कसं पावसात पडलेली. तिथं तीन आहे, तीन बघा, तिथं एक आहे बघितलं बघा, तिथं एक आणि ही इकडं वळीनच तीन आहे. ती ही चार टायर अंगणात पडलेली बघा. पोरं खेळती आपली निवांत टायरासनी. असल्या पावसात लाईट ठेवली पाव लाईटीवाल्यांना. ए पूनम, असल्या पावसात लाईटीवाल्यांना लाईट ठेवली आहे.
पावसात काय होत नाही.
तू झोपली होती काय ना? अजून तर सध्याच आहे बघा, सहा सात मिनिटं आठ मिनिटं झाली, पर पाऊस सध्या चालूच आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा नक्की कमेंट मध्ये सांगा मित्रांनो.